आणि आताची मोठी बातमी समोर येते. संसद भवन मार्ग पोलीस स्टेशनमधनं खासदार बाहेर पडतायत. पोलीस स्टेशनमधनं खासदार बाहेर आलेले आहेत. आंदोलन करणाऱ्या सर्व खासदारांना आता सोडण्यात आलेलं आहे. दिल्लीमध्ये आज जोरदार आंदोलन झालेलं होतं. इंडिया आघाडीच्या वतीनं झालेल्या या आंदोलनामध्ये अर्थातच राहुल गांधी यांच्या नेतृत्वात हे आंदोलन पार पडलं. मात्र या आंदोलनकर्त्यांना इलेक्शन ऑफिसच्या समोर म्हणजे निवडणूक आयोगाच्या ऑफिसच्या समोरून ताब्यात घेण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आता हे सगळे खासदार बाहेर पडतायत. तब्बल 300 खासदारांनी ठिय्या मांडलेला होता, कारण या सगळ्यांना अर्थातच निवडणूक आयोगामध्ये जायचं होतं. निवडणूक आयोगाकडे अनेक प्रश्नांचे उत्तर त्यांना घ्यायची होती आणि त्यासाठी केलेलं हे आंदोलन. मात्र या सगळ्यांना तिथेच थांबवण्यात आलं. त्यानंतर ठिय्या आंदोलन झालं आणि त्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं होतं. आता मात्र पोलीस स्टेशनमधनं सर्व खासदार जे आहेत ते बाहेर आलेले आहेत. तब्बल 300 खासदार यांनी एकत्रित येत हे आंदोलन केलेलं होतं आणि इंडिया आघाडीची एकजूट कशी आहे हे दाखवण्याचा यावेळेला प्रयत्न झाला. आंदोलनकर्ते जे आहेत ते जोरदार अशा पद्धतीनं घोषणाबाजी करताना आपल्याला पाहायला मिळाले. तर आता आपण बघतोय राहुल गांधी हे देखील बाहेर पडलेले आहेत, तसंच प्रियंका गांधी हे देखील निघालेले आहेत. पोलीस स्टेशनमधनं या सगळ्या खासदारांना सोडण्यात आलेलं आहे आणि त्यानंतरची ही दृश्य बघतोय. इलेक्शन कमिशनच्या वतीनं तोंड दाबण्याचा प्रयत्न केला जातोय, लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम केलं जातंय असं म्हणत जोरदार निदर्शनं करण्यात आलेली होती आणि त्यानंतर संपूर्ण दिल्लीमधलं वातावरण हे तापलेलं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर आता या सर्व खासदारांना सोडून देण्यात आलेलं आहे. बॅरिकेडिंग मोठ्या प्रमाणात करण्यात आलेलं होतं. जे बॅरिकेड्स लावलेले होते ते 7 पदरी लावण्यात आलेले होते. त्यातील 3 बॅरिकेड्सवरती काही खासदार चढलेले होते. काही महिला खासदारांनी सुद्धा या बॅरिकेड्सवर चढत आंदोलन केलं.